कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. काल दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर येथे सन्माननीय गोरक्ष लोखंडे साहेब, सदस्य सचिव महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग यांची मागासवर्गीय लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी एक बैठक संपन्न झाली. शेवगाव कर्जत शहर व तालुक्यातील मागासवर्गीय लोकांच्या समस्या यावरती बैठक संपन्न झाली. यावेळी रमाई आवास योजना व पंतप्रधान आवास योजना कर्जत नगरपंचायतीला रकमेची एफ डी करण्याचा अधिकार नाही, तसेच त्यामुळे ते कारवाईस पात्र झाले आहेत. ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कर्जत नगरपंचायत व कर्जत पंचायत समिती यांच्या अधिकाऱ्यांवरती होऊ शकतो. दिव्यांग व नवबौद्ध मागासवर्गीय पाच टक्के व पंधरा टक्के अनुशेष निधी न खर्चणे, निकृष्ट दर्जा कामे, बोगस कामे यामुळे असहकार आंदोलन करून जे अधिकारी माहिती देत नाहीत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात येईल असे सांगितले. कर्जत पंचायत समिती व नगरपंचायत कर्जत मधील अधिकारी यांच्यावरती कार्यवाहीचे संकेत. यावेळी समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद अतिरिक्त अधिकारी, नगरपालिका प्रशासक खांडकेकर साहेब, भूमी अभिलेख जिल्हा कार्यालयीन अधिकारी यांच्याबरोबर कर्जतचे अंकुश अण्णा भैलुमे, अनिल समुद्र, प्राध्यापक अमोल क्षीरसागर, प्राध्यापक कर्डक सर, प्रल्हाद शिंदे, राजेंद्र घोडके, प्राध्यापक साळवे, हौसराव मोरे उपस्थित होते.
हे हा विषय कसा आहे माहिती का? हा विषय ॲट्रॉसिटीचा पण आहे.
हा.
तुमच्या शिओर ॲट्रॉसिटी होईल हे मॅटरमध्ये. जर आयोगानं लक्ष घातलं ना, ते तुम्ही त्यांना सगळ्या गोष्टीपासून वंचित ठेवलंय, त्यांच्या प्रशासकीय कामात त्यांनी यायचं नाही, बहिष्कार टाकला त्या संघटनेने, सगळ्या तुमच्या ग्रामसेवकांनी, शासकीय कर्मचारी असतात ते, तर ह्यांच्या कामाला त्यांनी मज्जाव केलेला आहे. असं झालं हा विषय.
माहिती मागितली म्हणून बहिष्कार, असहकार आंदोलन केलं.
असहकार आंदोलन केलं, असं करता येत नाही शासकीय अधिकाऱ्यांनी. तोडगा करता येतो, वरिष्ठांकडे बसता येतं किंवा ह्यांच्याकडे बसता येतं.
प्रशासनाला नाही करता येत तसं काही.
हा, हे कॉमन मॅनला आंदोलन करू शकतो तो कोणाकडे, पण प्रशासकीय अधिकारी
त्या नगरपालिकेच्या सीईओंना आयोगात घेऊन उपस्थित राहण्याचे निर्देश द्या.
नाही. जिल्हा परिषद हे हे सगळे आहेत ना, हे ह्या संबंधातले सगळे विषय मुंबई.
साहेब, बऱ्याच नगरपालिकेमध्ये जे आरोग्य कर्मचारी आहेत त्यांच्याकडे गमबूट नाहीत, मास्क नाहीत, हँड ग्लोव्ज नाही आहेत.
सहाय्यक आयुक्त सर, सहाय्यक आयुक्तांना निर्देशित करून टाका, ते चौकशी करतील संपूर्ण विषयाची आणि ते अहवाल करून आपल्याकडे सादर करतील. ते निवेदनची एक एक प्रत साहेबांकडे देतो.
आयुक्त साहेब तुम्ही करा ह्यांच्याबरोबर,
सर, तुम्ही एक रिमार्क देऊन टाका त्याच्यावर.
तुम्ही तुमच्या आमच्या कमिटी
सर, तुम्ही एक अ, अहवाल तयार करा, त्या बैठकीच्या वेळेस तो अहवाल करून उपस्थित राहा.
कारण काय माहिती का, हे आयोगासमोर खूप वेळा आले आणि म्हणलं आपण एकत्रित बसावं.
ते बरं नाही का?
कारण काय होतं की अधिकाऱ्यांसोबत एकदा इंटरॅक्शन झाल्याच्या नंतर हे सीएमला भेटायला गेले होते त्या दिवशी, पण म्हणलं नका जाऊ, आम्ही आमच्या लेवलवर बघू, अधिकाऱ्यांची एकदम भेट होती.
साहेब.
हे मंत्रालयाच्या समोर सीएमची गाडी अडवत होती त्या दिवशी, इश्यू कुठल्या कुठे गेला असता.
सरांचं बघा. सर
सर.
पण
एक
लिहा ना काय लिहा.
सर, हा संविधान भवनचा विषय मिरीमधला नऊ महिने झाले सर, त्याच्यावर कुठं कुठलीच कारवाई दखल दखल घेतली नाही.
हां, ते घ्या घ्या. समाज कल्याण बघा काय. मिरी मिरी गाव शेवगाव तालुक्यात.
मग आयोगाच्या समोर आम्ही तुम्हाला असं विनंती करतो की आयोगाने संबंधित डिपार्टमेंटला तर असं सूचित केलं पाहिजे की हा जो क्रायटेरिया आहे तो किमान रद्द केला पाहिजे.
नाही नाही, पण आता
एकीकडं पी एम कुठेही असेल, वस्तीपड असेल तरी पी एमच्या घरकुलाला मंजुरी दिली जाते. मग हाच इथं क्रायटेरिया का लावला जातो? याची विनिश्चित विनिश्चिती म्हणजे त्याचं पी एम करायचं त्या जागेचं, ती कुठून आली, कधी विक्री गेली कुणाला, हा सगळं क्रिटिकल आहे मॅटर सगळं सर.
पण याला तीन वर्ष झाले ना.
तर आमची विनंती आहे.
ऑनलाईन युग आहे हे सगळं. ऑनलाईन युगात जर तीन तीन वर्ष लागत असतील तर मग कसं करायचं? तुमच्या मिटिंगी पण आठवड्याला होऊ द्या. तीन वर्ष लागणं म्हणजे त्या माणसांनी माणसांनी करायचं काय?
त्यावेळेस आम्ही उपोषण केलं ना, ते म्हणले ते पंधरा दिवसात विषय मार्गी लावू.
त्यांच्या बोलण्यामध्ये तथ्य किती बघा, सत्यामध्ये ताकद किती असते
बरोबर आहे.
आहेत ना, आहेत ना.
ते एक म्हणजे माझे कान देऊन ऐकत होतो.
तर आमची आता विनंती आयोगाला आहे की जिल्ह्यामध्ये हे सगळे मॅटर एवढे पेंडिंग आहेत सर.
आपले आले का साहेब? होय साहेब.
गव्हर्नमेंट पैसा देतं पण त्याचं.